नमस्कार, मी Anil Dhupdhale, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. वर्षे भीक मागितले, पैसे मोजायला लागले सहा तास, एकूण रक्कम किती हे ऐकून धक्काच बसेल आपल्याला. कर्नाटकच्या रायचूर येथील साठ वर्षीय रंगम्मा नावाच्या महिलेने भीक मागून आपल्या उदरनिर्वाहासाठी जमा केलेले पैसे मंदिरासाठी दान दिलेले आहे. ही रक्कम एक लाख त्र्याऐंशी हजार रुपये असल्याचे सांगण्यात आले. गेल्या सहा वर्षापासून जमा केलेले हे पैसे तिने तीन बोऱ्यामध्ये ठेवले होते. या दानामुळे रंगम्माची उदारता दिसून आलेली आहे. शिवाय समाजात दान देण्याऐवजी एक नवा दृष्टिकोन समोर आला आहे. चाळीस वर्षे भीक मागितली, पैसे मोजायला लागले तब्बल सहा तास. कर्नाटकच्या रायचूर येथील साठ वर्षीय रंगम्मा नावाच्या महिलेने जी भीक मागून आपल्या उदरनिर्वाहाकरता तिने जे पैसे जमा केले केले होते, तिने अंजनेय मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी केले दान केले आहे. गेल्या सहा वर्षापासून जमा केलेले हे पैसे तिने बोऱ्यामध्ये ठेवले होते. या दानामुळे समाजाची एक वेगळी मानसिकता आपल्याला पाहायला आलेली आहे आणि तसेच उदारता उदार उदारताही दिसून आलेली आहे. शिवाय समाजात दान देण्याबाबतचा एक नवा दृष्टिकोन समोर आला आहे. गेल्या चाळीस वर्षात जमा केलेले पैसे मोजायला वीसहून अधिक लोकांना सहा तास लागले. दान करण्यासाठी श्रीमंत असणे गरजेचे नाही, तुम्ही मनाने किती श्रीमंत आहात हे महत्त्वाचे आहे. अशा उदाहरणाचा रोजच्या जीवनात बऱ्याच वेळा आपल्याला प्रसंग अनुभवता येतो. पण कर्नाटकच्या रायचूर जिल्ह्यातील साठ वर्षीय महिलेने हे खरे करून दाखवले आहे की महिला भीक मागूनही उदरनिर्वाह करते, पण तिने आपल्या कठीण काळासाठी जपून ठेवलेली रक्कम देवासाठी दान केले आहे. एका भिकारीने केलेली ही दान रक्कम ऐकून सर्वांना आश्चर्य नक्कीच वाटेल. होय, तिने एक हजार दोन हजार नव्हे तर तब्बल एक लाख त्र्याऐंशी हजार रुपये दान केलेले आहे. गावकऱ्यांना रंगम्माची पेटी आणि गाठोड्यामध्ये ठेवलेले तिने पैसे हे पाहिले. त्यावेळी तिने मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी हे पैसे मी दान करू इच्छिते असे सांगितल्यानंतर गावकऱ्यांनी तिला याबाबतची माहिती मंदिर प्रशासनाला दिली. त्यानंतर तिचे हे दान मोजण्यासाठी तब्बल सहा तास लागले. नॅचरल गॅस पाईपलाईनबाबत दोडामार्ग ते बांदा मार्गावर सुरक्षेच्या दृष्टीने काय उप उपा उपाययोजना केल्या याची माहिती द्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवेदन. सी एन जी गॅस पुरवठा सुरू करा याकडे लक्ष वेधले.
महाराष्ट्र नॅचरल गॅस कंपनीचा C N G gas pump Vazare येथे रस्ता कडेला उभारण्यात आला आहे. या कंपनीने आपली गॅस पाईपलाईन दोडामार्ग ते आई गोवा तसेच दोडामार्ग बांदा दरम्यान टाकले आहे. गेल्या मार्च महिन्यात माटणे येथे गॅस गळती झाल्याने खळबळ उडाली होती. तेव्हापासून सी एन जी गॅस पुरवठा बंद आहे. यामुळे शेकडो वाहनधारकांना फटका बसत आहे. तसेच गॅस वाहिनी सुरक्षित नाही हे उघड झाले आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेस सावंतवाडी विधानसभा उपाध्यक्ष रविकिरण गवस तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी गॅस कंपनीला निवेदन देऊन जनतेच्या सुरक्षिततेच्या बाबतीत काय उपाययोजना केल्या आहेत, तसेच सी एन जी गॅस बंद आहे त्यामुळे वाहनधारकांना सी एन जी मिळत नाही, तेव्हा पुरवठा सुरू करा अशी मागणी करत निवेदन सादर केले. माटणे येथील M N G L gas सेवा गळतीमुळे साधारणपणे गेले काही महिने बंद आहे. त्यामुळे या सेवेबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले असून स्थानिक लोकांच्या व मेंटेनन्स करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे गेल इंडिया लिमिटेड व एम एन जी एल यांच्या करारानुसार पाईप कनेक्शन व इतर साम साधन सामुग्रीमध्ये त्रुटी व तफावत असल्याचे निदर्शनास आले आहे. या गॅसकरिता ज्या प्रकारे पाईप आवश्यक होते त्या प्रकारचे पाईप प्रत्यक्षात घातलेच नाहीत. कदाचित त्यामुळेच ही गॅस गळती झाली असावी असा आमचा मानस आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निदर्शनास आणून दिले. महाराष्ट्र नॅशनल गॅस कंपनीचा एक प्रकारे मनमानी कारभार सुरू आहे. आई ते दोडामार्ग बांदा मार्गावर रस्ता साईडपट्टी खोदून गॅस वाहिनी टाकली आहे खरी, पण ती सुरक्षित नाही हे माटणे येथे गळतीवरून समोर आले आहे. ही गॅस वाहिनी गेले बा तेथे बाजारपेठ, घरे, रुग्णालय, प्राथमिक शाळा, बस थांबा आहे. अशा ठिकाणी गॅस वाहिनी लिकेज झाली आणि अघटित काहीतरी घडले तर त्याला जबाबदार कोण? गॅस वाहिनी टेस्टिंग न करताच चालू कशी केली हाही सवाल उपस्थित करण्यात आला आहे. अवघ्या पाच वर्षात आता अशा प्रकारच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे या प्रकल्पाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण हा गॅस ज्वालाग्राही असल्यामुळे गॅस गळतीमुळे जनतेच्या जीवितास व मालमत्तेस गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे भविष्यात पुन्हा असे घडल्यास याची फार मोठे दुष्परिणाम होणार आहे. याशिवाय हाच गॅस पाईपलाईन मधून नागरिकांना घरपोच दिला जातो. याबाबत सध्या कामही सुरू आहे. झाल्या प्रकारामुळे या गॅसबाबत लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे लोकांच्या जीवाला सुरक्षेच्या दृष्टीने या गळतीनंतर आपण आवश्यक व योग्य ती उपाययोजना केली आहे का? केल्यास ती कशाप्रकारे केली आहे? याचे कागदोपत्री पुरावे आम्हास देण्यात यावे. तसेच गेल इंडिया व एम एन एन जीमध्ये झालेल्या कराराची प्रत आम्हाला देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्षाचे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष रविकिरण गवस यांनी केली आहे. यावेळी तालुका अध्यक्ष प्रदीप चांदेलकर, संदीप गवस, वैभव नाईक इत्यादी उपस्थित होते.
आमचे डी बी सी लाईव्ह गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून. जनाबाईच्या डोक्यावरील जटेचा भार अखेर अनिशच्या कार्यकर्त्यांनी उतरवला. श्रीमती जनाबाई जानू लांबोर, वय वर्ष सदतीस, राहणार बांद्राईवाडी, तालुका चंदगड, गावच्या डोंगरावर गेली सहा सात वर्षापासून जटेचे भले मोठे ओझे होते. अज्ञान आणि अंधश्रद्धेतून त्या हे सर्व काही सहन करत होत्या. याची माहिती मिळताच अनिशच्या कार्यकर्त्यांनी श्रीमती लांबोर यांच्या प्राध्यापक प्रकाश भोईटे, प्राध्यापक सुभाष कोरे व अशोक मोहिते यांनी प्रबोधनाचे काम केले. अखेर त्यांच्या डोक्यावरील जटा काढून हे ओझे कायमचे काढून टाकले. याबाबत माहिती अशी की श्रीमती जनाबाई या सात वर्षापासून पंढरपूर यात्रेला खाजगी वाहनाने जात होत्या. वाटेत सदर वाहनाला मोठा अपघात झाला. त्यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागला व त्या गंभीर जखमी झाल्या. सुमारे एक महिनाभर त्या कोमात होत्या. त्यानंतर बराच काळ डोक्यावरील जखम बरी व्हायला लागला. या काळात केसांची निगा राखता आली नाही व त्यातूनच केसांची गुंता तयार होऊन जटेची निर्मिती झाली. मात्र परिसरातील देवरसपणा करणाऱ्या महिलांनी ती जाट जट यल्लामा देवीची असल्याचे सांगून त्या जटेला कुणालाही हात लावून द्यायचे नाही, जटा काढायच्या नाहीत, काढल्या तर देवीचा कोप होतो, घरादाराला खूप त्रास होईल अशी भीती घातल्यामुळे जटा काढण्याची इच्छा असूनही श्रीमती जनाबाई जटेचा भार निमूटपणे सहन करीत होत्या. याबाबत श्री विलास पाटील व चंद्रकांत पाटील कालकुंद्रीकर यांनी पुढाकार घेऊन अनिशच्या कार्यकर्त्यांना सं संपर्क केला व त्यांच्या सहकार्याने अनिशचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, गडहिंग्लज अनिशचे माजी कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे व सचिन सचिव अशोक मोहिते यांनी जनाबाईला अखेर जटामुक्त केले. यावेळी कुमारी भारती लांबोर व पाटील परिवार उपस्थित होता. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. नियमित पहा Divya Belgaum-Chandgad Live news म्हणजे D B C live news. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.